अगदी पाट्यावर कांदा लसूण वाटून आणि डंकावर छान असा कुटून घेतलेला हा कांदा लसूण मसाला तयार करत असताना खूप स्वच्छता पाळून आपण हा मसाला केलेला आहे. बऱ्याचदा भेसळ हा प्रकार हा सर्वांनाच माहिती आहे आणि ती भेसळ आपण या ठिकाणी टाळावी यासाठी अगदी शेतकऱ्याकडून माल घेऊन हा मसाला तयार केलेला आहे. त्यामुळे केमिकल विरहित हा मसाला तयार झालेला आहे. आणि कांदा लसूण तुम्ही पाहू शकता छान असा आपण पाट्यावर वाटून घेतलेला आहे. जुन्या काळी ज्या पाट्यावर वाटून केलेल्या भाज्या असायच्या ना, त्या भाज्यांची चव खूप छान अशी असायची. त्यामुळे आपण हा मसाला करताना देखील कांदा लसूण पाट्यावर वाटून घेतलेला आहे आणि जो राहिलेला मसाला आहे तो डंकावर कुटून आणलेला आहे. अगदी डंकावर कुटून पारंपरिक पद्धतीने हा मसाला तयार करत असताना प्रत्येक जिन्नस आपण निसून घेतलेली आहे, व्यवस्थित पुसून चाळून अशा पद्धतीने छान अशी स्वच्छता राखून हा मसाला केलेला आहे. त्यामुळे आता हा मसाला तुम्हाला माझ्या चॅनलवर घेता येणार आहे. अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे माझ्या येणाऱ्या अशाच इथून पुढे देखील आणखीन काही प्रोडक्ट आपण भविष्यामध्ये जे आपल्या चॅनलवर सुरू करणार आहोत ते देखील तुम्हाला माझ्या चॅनलवर खरेदी करता येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण छान असा हा खूप दिवसापासून आपण जे सांगत होतो की आपण मसाला लॉन्च करणार आहोत, तर तो मसाला आज आपला फायनली तयार झालेला आहे. आणि या ठिकाणी कांदा लसूण मसाला तयार केलेला आहे आणि डंकावर कुटून घेतलेला, त्याचबरोबर पाट्यावर कांदा लसूण वाटून घेतलेला हा कांदा लसूण मसाला तयार करण्यासाठी आपण वेगवेगळ्या राज्यांमधून शेतकऱ्याकडून माल या ठिकाणी कच्चा माल घेतलेला आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणाल ना तर मिरची जी आहे ना ती प्युअर क्वालिटीची शेतकऱ्याकडील मिरची घेतलेली आहे. त्याचबरोबर मिरची वापरताना आपण देठं काढून मिरची वापरली. बऱ्याचदा जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये खूप साऱ्या ठिकाणी मसाला बनवला जातो ना, त्यावेळेस त्यामधील देठं जी आहे ना ती काढली जात नाही. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य जर म्हणाल ना तर हा मसाला तयार करत असताना आपण अगदी 5-5 किलोच्या बॅचेसमध्ये हा मसाला करत आहोत. त्यामुळे मसाल्यातील प्रत्येक जिन्नस आपण या ठिकाणी स्वच्छ करून घेतलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी अगदी खात्रीशीर आणि परफेक्ट तुम्हाला मसाला या ठिकाणी माझ्या चॅनलवर नक्कीच घेता येणार आहे. कारण जेव्हा आपण थोड्या क्वांटिटीमध्ये करतो ना त्यावेळेस मसाल्याकडे अगदी व्यवस्थित बारकाईने लक्ष देऊन आणि तेवढी स्वच्छता ठेवून आपण तो मसाला तयार करू शकतो. त्यामुळे अगदी 2 ते 3 दिवसाच्या बॅचेसमध्ये आपण हा 5-5 किलोचा मसाला तयार करत आहोत. त्यामुळे तुम्हाला अगदी ताजा फ्रेश मसाला माझ्या चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर हा मसाला घ्यायचा असेल ना, तर एक या रेसिपीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी एक नंबर देणार आहे, व्हॉट्सअपचा नंबर देणार आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. आता मसाल्यामध्ये अशा पद्धतीने खूप सारे बारीक बारीक खडे वगैरे असतात ना, ते सर्व आपण निसून घेतलेले आहे. त्याचबरोबर हा मसाला तयार करत असताना आपण जे वजनी प्रमाण जे आहे ना ते प्रत्येक साहित्याचं अगदी व्यवस्थित असं मोजून घेतलेलं आहे आणि वापरलेली प्रत्येक जिन्नस वापरताना अगदी स्वच्छतेचा, हायजीनचा विचार केलेला आहे आणि उत्तम प्रकारची आपण ही प्रत्येक जिन्नस वापरलेली आहे. त्यामुळे आपला मसाला देखील तेवढाच उत्तम क्वालिटीचा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जो कांदा लसूण आपण मसाला जो लॉन्च करत आहोत ना, तो मसाला लॉन्च करताना आपण अगदी जास्त काही आपण याची प्राईस ठेवलेली नाही. अगदी 100 ग्रॅम मसाला जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तो 100 रुपयाला मिळणार आहे. 250 ग्रॅमचा मसाला 250 रुपयाला मिळणार आहे. 500 ग्रॅमचा 500 रुपयाला, 1 किलोचा 1000 रुपयाला. अशा पद्धतीने अगदी कमीत कमी दरामध्ये आपण हा मसाला लॉन्च केलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लसूण वापरलेला आहे, त्याचबरोबर पांढरे तीळ गावरान वापरलेले आहे, खोबरं अगदी जास्त तेलकट असलेलं खोबरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर जी दालचिनी असते ती श्रीलंकन घेतलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जावित्रीचा तुम्ही रंग पाहू शकता, खूप लालसर रंगावर छान अशी ओरिजिनल आपल्याला शेतकऱ्याकडली ही जावित्री मिळालेली आहे. त्याचबरोबर हिरवी विलायची देखील खूप छान अशी मिळालेली आहे. आणि अशा सर्व पद्धतीने आपण सर्व बाबींचा 2 ते 3 महिने अभ्यास करून त्यानंतर आपण हे प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही अगदी खात्रीशीर घेऊ शकता. त्याचबरोबर मसाला तयार करत असताना तुम्ही कविताज किचनचा मसाला म्हणून हा मसाला खरेदी करणार आहात, त्यामुळे मसाला देखील तयार करण्याची जबाबदारी स्वतः मी एकटीने घेतलेली आहे आणि पूर्ण मसाला हा स्वतः एकटीने तयार केलेला आहे. कोणाचीही मदत न घेता, कोणाच्याही भरोशावर वगैरे असा न करता स्वतः वैयक्तिक प्रत्येक जिन्नस मी स्वच्छता पाळून स्वतः प्रत्येक जिन्नस निसून घेतलेली आहे. सर्व मसाला स्वतःच्या अनुभवावरून तयार केले. त्यामुळे अगदी कविताज किचनचं नाव लावून दुसऱ्या कोणाकडून तरी हा मसाला मी तयार करून घेतलेला नाही. त्यामुळे अगदी 5-5 किलोच्या क्वांटिटीमध्ये मी हा मसाला बनवत आहे. त्याचबरोबर हा मसाला झाल्यानंतर देखील अगदी खूप जणांची टेस्ट या ठिकाणी लक्षात घेऊन त्यानंतरच या मसाल्याचं पॅकिंग करण्यात आलेलं आहे. त्यामुळे अगदी खात्रीशीर हा मसाला तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी या मसाल्यामध्ये वापरलेल्या ज्या मिरच्या आहेत, 5 प्रकारच्या मिरच्या वापरल्या. चवीसाठीच्या मिरच्या वेगळ्या आहेत, तरीसाठीच्या मिरच्या वेगळ्या असेल, कलरसाठीची मिरची वेगळी आहे, तर तिखटसाठीची मिरची वेगळी आहे. अशा खूप साऱ्या 5 प्रकारच्या मिरच्या या ठिकाणी वापरलेल्या आहे. आणि अशा सर्व बाबींचा विचार करून आपण हा मसाला या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला जेव्हा हा मसाला खरेदी करायचा आहे ना, त्या व्हॉट्सअपवर तुम्ही ही ऑर्डर टाकू शकता आणि ती ऑर्डर तुम्ही सांगितल्यानंतर 1 ते 2 दिवसामध्ये, एकच दिवसामध्ये रेडी केली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला ती अवघ्या 4 ते 5 दिवसामध्ये कुरिअरद्वारे मिळणार आहे.
त्यामुळे अगदी जास्त क्वांटिटीमध्ये मसाला बनवून न ठेवता, कारण यासाठीचा जो कांदा लसूण आहे तो आपण पाट्यावर वाटून घेत आहोत, त्यामुळे एकाच वेळेस जास्त मसाला न तयार करता ताजा ताजा फ्रेश 5-5 किलोच्या क्वांटिटीमध्ये आपण हा मसाला बनवत आहोत. त्यामुळे तुम्हाला अगदी फ्रेश मसाला तर मिळणारच आहे, त्याचबरोबर खात्रीशीर हा मसाला मिळणार आहे. हा कांदा लसूण मसाला तुम्हाला सुक्या भाज्यांसाठी वापरता येणार आहे. जसं की तुम्हाला भरली भेंडी करायची असेल, त्याच मसाला भेंडी, त्याचबरोबर तुम्हाला मसाला वांगं वगैरे अशा भाज्या करायच्या असतील, त्याचबरोबर उसळ असतील, मटकीची उसळ असेल, त्याचबरोबर मिसळ, कोल्हापुरी मिसळ तुम्ही बनवत असाल, मिसळ ती बनवण्यासाठी देखील तुम्हाला याचा उपयोग होऊ शकतो. त्याचबरोबर कटवडा असेल, अशा लाल तर्रीच्या काही भाज्या बनवायच्या असतील त्यांच्यासाठी देखील तुम्हाला हा मसाला यूज करता येणार आहे. म्हणजे खूप साऱ्या वेगवेगळ्या तुम्हाला रेसिपीज करण्यासाठी हा मसाला या ठिकाणी उपयोगात येणार आहे. सुक्या भाज्यांसाठी तर तुम्ही सर्व भाज्यांसाठी हा मसाला यूजच करू शकता. त्याचबरोबर लाल तर्रीच्या भाज्या असतील, त्याचबरोबर तुम्ही जर काही झणझणीत भाज्या तुम्हाला आवडत असतील तर त्या सर्व भाज्या बनवण्यासाठी तुम्ही हा मसाला या ठिकाणी यूज करू शकता. त्यामुळे लवकरात लवकर मसाला ऑर्डर नक्कीच करा आणि त्याचबरोबर अशाच भरपूर टिप्स आहेत इथून पुढे येणाऱ्या मसाल्याच्या असतील किंवा वेगवेगळ्या खूप साऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील 6 दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे 6 दिवस दुपारी 12 वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. अगदी छान आणि उत्तम क्वालिटीचा या ठिकाणी कांदा लसूण मसाला आपला या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला रेसिपीबाबतची जी व्हिडिओ आहे ही तुम्हाला कशी वाटली, त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला सर्वात जास्त महत्त्वाची बाब म्हणजे कोणती गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त यामध्ये आवडली, की डंकावर कुटलेला मसाला असेल किंवा पाट्यावर वाटलेला कांदा लसूण असेल, स्वच्छता असेल, अशी कोणती बाब जी तुम्हाला अगदी व्यवस्थित अशी आवडलेली आहे यामधील, ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर या मसाल्याबाबत जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. हे पहा, छान असा आपला या ठिकाणी मसाला बनवून तयार झाल्यानंतर पॅकिंग देखील आपण घरी केलेलं आहे, फक्त स्टिकर त्यावर बसवायचे राहिलेले आहे. जे चॅनलचे स्टिकर आपल्याला आज मिळणार आहे, त्यानंतर आपण ते संध्याकाळी स्टिकर त्यावर लावणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला फूड बिझनेस करण्यासाठी म्हणजे मसाल्याचा व्यवसाय करण्यासाठी लागणारं जे लायसन्स आहे ते देखील उद्या मिळणार आहे. त्याचबरोबर हा मसाला वापरून उद्या मी नेमकं कोणती रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळेल हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.